एखाद्या रस्त्यावर अपघात वाढले की नागरिकांची मागणी म्हणून तेथे गतिरोधक बसवण्याचा उपाय केला जातो. वेगात जाणाऱ्या वाहनांचा अपघात होऊ नये म्हणून प्रशासनाकडून रस्त्यावर स्पीड ब्रेकर लावण्यात येतात. मात्र हा स्पीड ब्रेकरच जर अपघाताचं कारण ठरत असेल तर सध्या एका धक्कादायक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यामध्ये चक्क हायवेवर स्पीड ब्रेकर बसवलेत, त्यामुळे एका मागून एक येणाऱ्या सगळ्या गाड्यांचे अपघात होत आहेत. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजात धस होईल. संपूर्ण व्हिडिओ पाहूया. त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शहरात गर्दीच्या ठिकाणी, शहरातून जाणाऱ्या महामार्गावर, शाळा, सरकारी कार्यालय, महत्त्वाचे रस्ते, वळणाच्या ठिकाणी गतिरोधक बसवण्यात आलेत. अपघात टाळण्यासाठी शहरांतर्गत रस्त्यासह राष्ट्रीय महामार्गावर अनेक ठिकाणी गतिरोधक टाकण्यात आलेत. परंतु आता समोर आलेल्या व्हिडिओमध्ये हायवेवर स्पीड ब्रेकर लावण्यात आल्यानं मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. या ठिकाणी पूर्वी स्पीड ब्रेकर कदाचित नसल्यामुळे चालकांना मध्येच बसवण्यात आलेल्या स्पीड ब्रेकरची कल्पना नाही. तसेच हायवेवर गाडी वेगात असल्यानंही समोर अचानक स्पीड ब्रेकर आल्यावर चालकाचं गाडीवरील नियंत्रण सुटतं आणि अपघात होतात. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, रात्रीची वेळ आहे. एक व्यक्ती ज्या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे तिथे बॅटरी घेऊन येणाऱ्या गाड्यांना सावध करते. मात्र गाड्यांचा वेग इतका आहे की तो व्यक्ती दिसेपर्यंत अपघात होत आहेत. येणाऱ्या गाड्या स्पीड ब्रेकर न दिसल्यामुळं अक्षरशः उडतायत. यावेळी एक रिक्षा प्रवासी घेऊन भरधाव वेगात येते आणि स्पीड ब्रेकरवर आदळून पलटी होते. यावेळी रिक्षामध्ये बसलेले प्रवासी रिक्षा बाहेर फेकले जातात आणि जखमी होतात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत असून नेटकरी यावर संताप व्यक्त करतात. दरम्यान हा व्हिडिओ नेमका कुठला आहे याबाबत माहिती मिळालेली नाही. हा व्हिडिओ एका इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलाय. या व्हिडिओला 1,46,290 एवढे लाईक्स आणि लाखोंमध्ये व्ह्यूज मिळाले. नेटकरी यावर संतापजनक कमेंट करतात, तर काही जण सावध करण्यासाठी उभ्या असलेल्या माणसांचं कौतुक करतायत.